जय हिंद. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल. मिरजेजवळील महामार्गावर गतिरोधक बसवण्याची मागणी. मिरजेजवळील रत्नागिरी महामार्गावर उड्डाणफुलाखाली चौफेर जाणाऱ्या रस्त्यावर गतिरोधक बसवण्याची मागणी प्रवाशांमधून होत आहे. संबंधित हा मार्गाच्या महामार्गाचा फुलाखालून मिरज ते बेळगाव व कोल्हापूर ते सांगोला जाण्यासाठी वाहनांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. त्यातच अंकली ते मिरज येथील सर्व्हिस रोड भागातून येणाऱ्या व जाणाऱ्या ॲक्सिडेंट होत असतात. विविध भागातून येणाऱ्या प्रवाशांची गर्दी होते. या ठिकाणी गतिरोधक नसल्याने वारंवार अपघात होत आहेत. याकडे महामार्ग प्राधिकरणाने लक्ष देण्याची गरज आहे, अन्यथा अपघाताची शृंखला कायम राहणार असे नागरिकांमधून मागणी होत आहे. तिरंगा न्यूज महाराष्ट्रासाठी महेश मोहिते, मिरज. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.
मिरज येथील कोल्हापूर रेल्वे ब्रिजपासून रजपूत गार्डनपर्यंत दररोज एक अपघात होत आहे. लोकांचे हातपाय मोडत आहेत, जीवितहानी होत आहे. काल परवाच एक मिलिटरी मॅन त्यांचा मृत्यू झालेला आहे. रिक्षावाल्यांचे ॲक्सिडेंट होत आहेत. शाळेला जाणाऱ्या मुलांचे, त्यांच्या पालकांचे, दवाखान्यात जाणाऱ्या रुग्णांचे अपघात होत आहेत. आम्ही वारंवार ही बाब निदर्शनास आणून दिली, मात्र एक्सप्रेस हायवेवाल्यांच्या काहीच त्यांना फरक पडत नाही. वन टाईम रस्ता झालेला आहे म्हणतात आणि आपली जबाबदारी टाळतात. या भागात खूप मोठे बांधकाम चालू असल्यामुळं, तसेच ऑइल टँकर्स आहेत, वाहतुकीचे मोठमोठे ट्रक आहेत, दररोज अपघात होत आहेत. यासाठी आम्ही आज हा रस्ता रोको ठेवला होता, परंतु कालच मनोज जरांगे साहेबांच्या आंदोलनामुळे महाराष्ट्रात 144 कलम लागू झालेला आहे. त्यामुळं आम्ही आमचं आंदोलन स्थगित केलेलं आहे आणि आम्हाला आज हायवेचे जे अधिकारी आलेले आहेत त्यांनी पण 8 दिवसात स्पीड ब्रेकर आणि रबरचे मार्क्स हे करून द्यायचं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. दुसरा मुद्दा म्हणजे आपण पाहू शकता की संपूर्ण मिरजमध्ये डिजिटलनं विद्रुपीकरण झालेलं आहे. त्या प्रकारचंच विद्रुपीकरण आमच्या या मिरजच्या पश्चिम भागाकडनं पण चालू झालं आहे आणि सगळं बेकायदेशीर आहे. हे आमचे उपायुक्त माननीय वैभव साबळे यांच्या आम्ही निदर्शनास आणून दिलं. या बेकायदेशीर डिजिटलमुळं लोकांचं विकेंद्रीकरण होतं. गाडी चालवताना वर काय लावलं आहे, खाली काय लावलं आहे. आमच्या महापालिकेचं बौद्ध विहार आहे, ग्रंथालय आहे, ते झाकलं जातं आहे. बेकायदेशीर आहे, कोणतीही परमिशन नाही आहे.
माननीय पालकमंत्री साहेबांच्या आम्ही निदर्शनास आणून दिलं. त्यांनी वैभव साबळे यांना आदेश दिले की बेकायदेशीर असेल तर हे काढून टाका. मात्र त्यांच्याही आदेशाला वैभव साबळेंनी जुमानलेलं नाही आहे. आयुक्त साहेब चांगलं काम करतात, मात्र त्यांच्या हाताखाली असलेले वैभव साबळे, नगररचना विभागाचा अधिकार त्यांच्याकडे आहे, स्वच्छताचा त्यांच्याकडे आहे, हॉस्पिटलचा त्यांच्याकडे आहे, त्या होल्डिंगचा त्यांच्याकडे आहे आणि एकही काम करत नाहीत. काम करायला गेल्यावर इतकं उद्धट भाषा बोलतात. ते विसरून गेलेले आहेत की ते या जनतेचे पगारी नोकर आहेत, ते आम्हालाच नोकर समजत आहेत. तर ती कारवाई लवकर झाली पाहिजे. महापालिकेचा तर आज एकही प्रतिनिधी आलेला नाही. हायवेवालेले आलेले, त्यांनी आम्हाला 8 दिवसात हे रबर मार्किंग आणि स्पीड ब्रेकर करून द्यायचं आश्वासन दिलेलं आहे. जर ते पूर्ण झालं नाही तर परत एकदा आम्ही रस्ता रोकोचं आंदोलन.